मित्रांनो, सध्या माझ्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न तयार झालेला आहे, तो असा की देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र भाजपमधील नेत्यांनी लाजा ह्या विकल्या आहेत का? आणि त्याला कारण असं आहे मित्रांनो की आपल्या सर्वांना आठवत असेल, दोन हजार एकोणीस पासून आत्ता आत्ता दोन हजार चोवीस येईपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि त्यांची संपूर्ण टीम, मग त्यामध्ये नितेश राणे असेल, प्रवीण दरेकर असेल, राम कदम असेल आणि अन्य सर्व भाजपचे नेते हे सातत्याने एक गोष्ट म्हणायचे आणि ती अशी की मोदींच्या फोटोमुळेच उद्धव ठाकरेंचे अठरा खासदार निवडून आलेले आहेत. आणि हे एकदा नाही, दोनदा नाही, दहादा नाही, आतापर्यंत कितीतरी बाईटमध्ये, कदाचित शंभरपेक्षा जास्त बाईटमध्ये ह्या सर्वांनी असं म्हटलेलं आहे की मोदींचा फोटो लावूनच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आलेले आहेत. आणि मग त्यामुळेच मला आता प्रश्न पडला आहे की देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांनी लाजा विकल्या आहेत का? आणि असा प्रश्न पडण्याचं कारण असं आहे मित्रांनो की ज्या पद्धतीने भाजपा स्वतःच्या पक्षामधील काही नेत्यांची तिकीटं कापत आहेत, म्हणजे यामध्ये उन्मेष पाटील यांचं तिकीट कापण्यात आलं, प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापण्यात आलं, अन्य देखील काही भाजपचे नेते आहेत त्यांची तिकीटं कापण्यात आले. मग हे तिकीट नक्की का कापले? कारण जनतेने त्यांना पाडायचं ठरवलं होतं आणि एकंदरीत जो काही जनमताचा कौल होता तो असा होता की ते कदाचित पडू शकतात, याच कारणामुळे कदाचित त्यांचे तिकीट कापलेले असू शकतात. मग जर मोदींचा फोटो इतकाच प्रसिद्ध आहे आणि मोदींच्या फोटोवर जर निवडून येत असतील तर मोदींच्या फोटोवर मग कोणालाही उभा केलं तर निवडून यायला पाहिजे ना. मग हे प्रीतम मुंडे किंवा उन्मेष पाटील किंवा अन्य भाजपच्या काही नेत्यांचे जे तिकीटं कापले आहेत त्यांचे तिकीटं कापायची गरजच नव्हती ना, मोदींचे फोटो लावायचे सगळीकडं आणि मग आणायचं निवडून. म्हणजे ज्या अर्थी भाजपने त्यांच्याच पक्षामधील काही नेत्यांची तिकीटं कापलेली आहेत खासदारांची आणि अन्य उमेदवारांना तिकीटं दिली आहेत, उमेदवाऱ्या दिल्या आहेत, त्यावरून हे लक्षात येतं की भाजपचे काही उमेदवार देखील मोदींच्या फोटोवर निवडून आले नव्हते. मग हे भाजपच्याच नेत्यांनी तिकीटं कापून सिद्ध केलेलं आहे. मग हे झालं भाजपचं. आता ते काय म्हटले होते की मोदींच्या फोटोमुळे उद्धव ठाकरेंचे अठरा खासदार निवडून आले आहेत, तर मग आता एकनाथ शिंदेंना त्यांनी तेरा जागा नक्की दिल्यात का? तर त्याचा काही पत्ता नाहीये.
मग एकनाथ शिंदेची काय अवस्था करून टाकली तर कृपाल तुमानेंचं तिकीटच कापून टाकलं, भावना गवळींचं तिकीटच कापून टाकलं, हेमंत पाटलांचं तिकीट दिलं आणि वापस घेतलं. याच्यामध्ये यवतमाळ वाशिममध्ये उमेदवार बदलावा लागला, हिंगोलीमध्ये उमेदवार बदलावा लागला. पहिली यादी आठच लोकांची जाहीर केली. श्रीकांत शिंदेची उमेदवारी एकनाथ शिंदेना जाहीर नाही करता आली. अन्य अनेक ठिकाणी उमेदवारच जाहीर नाहीत आणि अजित पवारांना मोजके दोन तीनच जागा दिल्यात, त्यांचाही असाच राडा चालू आहे. म्हणजे जर खरंच मोदींच्या फोटोवर जर हे म्हणत होते, पाच वर्ष झाले सातत्याने म्हणतायत, ह्यांना लाजा नाही येत अजिबात, खोटं बोल पण रेटून बोल, अशी परिस्थिती या फडणवीस आणि त्यांच्या बगल बच्च्यांची झाली आहे, चेल्याच्या पट्यांची झाली आहे. काय पण बोलतात, खोटंच बोलतात हे. आणि दुसरीकडे श्रीरामाचं नाव घ्यायचं, सत्यवचनी होते श्रीराम, ह्यांना लाजा वाटत नाही, ह्यांची लायकी सुद्धा नाहीये श्रीरामाचं नाव घ्यायची. आणि तुम्ही स्वतःच सिद्ध करतात की तुम्ही किती खोटारडे येत. जर मोदींच्या फोटोवर जर उद्धव ठाकरेंचे अठरा खासदार निवडून येऊ शकतात तर मग मोदींच्या फोटोवर कृपाल तुमाने का निवडून येऊ शकत नाहीत? मोदींच्या फोटोवर भावना गवळी का निवडून येऊ शकत नाही? त्यांनी जर जाऊन राखी बांधली होती ना दिल्लीला, बहीण बहीण म्हणले, बहिणीचीच राखी कापली, तिकीट कापलं का? दुसरी गोष्ट, मोदींच्या फोटोवर हेमंत पाटलां का निवडून येऊ शकत नव्हते? त्यांना देऊन उमेदवारी वापस का घेतली? तिथं उमेदवार का बदलावा लागला? मग याचे उत्तर दिले पाहिजेत ना यांनी. जर खरंच मोदींचा फोटो इतका प्रसिद्ध आहे तर संपूर्ण महाराष्ट्रभर मोदींचेच फोटो लावायचे. आणि मिशन पंचेचाळीस प्लस का ठेवलंय? मिशन अठ्ठेचाळीसच ठेवायचं ना डायरेक्ट. प्रत्येक गावामध्ये एक बॅनर लावा तुम्ही, मोदींचे सगळीकडेच लावा आणि मिशन अठ्ठेचाळीसच ठेवून टाका जर तुमच्यात दम असेल तर, आणि मोदींच्या फोटोत जर एवढी ताकद असेल तर. पण खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. मग श्रीकांत शिंदेची उमेदवारी नक्की एवढा उशीर का लागला जाहीर करायला? आणि जाहीर एकनाथ शिंदेंनी करायची, शिवसेना पक्षाकडून उभा राहत आहेत ना ते, म्हणजे शिंदे गटाकडून, तर फडणवीसांना का जाहीर करावं लागली? कारण तिथं भाजपवाले श्रीकांत शिंदेंना पाडणार आहेत. तर हे असं एकंदरीत सगळं चित्र आहे. आणि मग मागील पाच वर्ष ज्या पद्धतीने नाकाला लाज गुंडाळून बिनलाजासारखं त्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी जी भाजपची प्रयोग ते शाळा आहे जिथं शिकवलं जातं की कसं बोलायचं, कसं चालायचं, कसं वागायचं, तर तिथं बहुतेक खोटं कसं बोलायचं, रेटून कसं बोलायचं, जनतेला कसं फसवायचं, खोटे आश्वासनं कसे द्यायचे, तर हे सगळं शिकविलं जातं काय की. आणि त्याचंच प्रात्यक्षिक म्हणून हे सगळेजण जे भाजपचे नेते जातात, हे मुनगंटीवार, हे आपले चंद्रकांत पाटील, हे फडणवीस, हे सगळेजण तिथं जाऊन ते शाळेत शिकून आलेत आणि तिथं बहुतेक त्या खोट्यांच्या वर्गाला ह्यांना चांगलं ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि मग त्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमधून हे सर्व खोट्याचं प्रशिक्षण घेऊन बाहेर आलेले आहेत आणि मग ते आता जनतेला खोटं सांगत फिरतेत आणि स्वतःच सिद्ध करतात की ते किती खोटारडे आहेत. सलग पाच वर्ष म्हणले मोदींचा फोटो लावून अठरा खासदार आले. अरे फडणवीस, तुमच्यामध्ये दम होता तर मग पुन्हा द्यायचे एकनाथ शिंदेना तेवीस जागा आणि आणायचे त्यांचे मोदीच्या फोटोवर निवडून पुन्हा अठरा खासदार. बरं, आता तेरा दिलेत ना, आता तेरा खासदार निवडून आणून दाखवा मोदींचा फोटो लावूनच, बघू आपण येतोय का निवडून. आणि तुमच्या ज्या तेवीस जागा आहेत ना त्या आपण टिकवून दाखवा, खरंच मोदींचा फोटो लावून निवडून येतात का तर. आणि अजितदादांना जे दिल्यात ना जागा तर त्या देखील निवडून आणून दाखवा. आणि जर तुमच्या दम असेल, मोदींच्या फोटोत एवढा दम असेल तर मिशन अठ्ठेचाळीस इथून पुढे एकाही भाजपच्या नेत्याने मिशन पंचेचाळीस प्लस म्हणायचंच नाही. तीन जागा कशासाठी सोडता का? तिकडे काय मोदीचा फोटो चलत नाही का? मिशन अठ्ठेचाळीस भाजपवाल्यांनी म्हणलं पाहिजे, मिशन अठ्ठेचाळीस लावा सगळीकडे मोदीचे फोटो, करा काय जाहिरातबाजी करायची ती लावा, सगळीकडे स्क्रीन लावा, डिजिटल बॅनर लावा, फ्लेक्स लावा, काय लावायचे ते लावा, मोदीचे रथ फिरवा, आणखी काय करायचे ते करा, फिरवा, बघू आपण किती जागा निवडून येतात तर. आणि तुम्ही सगळेजण की ह्या सगळ्या गोष्टींवरून एक सर्व लक्षात येतं की उद्धव ठाकरेंचे अठरा खासदार हे मोदींच्या फोटोमुळं निवडून आले नव्हते. आणि जर आले असते तर हे जे सगळा गोंधळ चाललाय ना सध्या, भाजपने जी काय फाटलेली टार महाराष्ट्रामध्ये, मोदी जे काय पळत पळत धावत पळत तिकडून दिल्लीत फाटती बाटल्या बाटल्या, महाराष्ट्राचं नाव घेतलं की इकडे जागा कमी व्हायला, जागा कमी व्हायला की खालून टार फाटती की लगेच महाराष्ट्रात पळत येते तिकडून, मोदी पळत आहे की लगेच माग अमित शहा पळत आहे की राजनाथ सिंग पळत आहे की आणखी कोणीतरी पळत आहे, हे लगेच सगळे महाराष्ट्रात येतात. कारण त्यांना माहिती आहे इथं महाराष्ट्रामध्ये ठाकरे नावाचा त्यांचा राजकीय बाप बसलेला आहे आणि त्यांच्यासोबत मग महाविकास आघाडी म्हणून मग एकीकडे शरद पवार आहेत आणि दुसरीकडे काँग्रेस आहे मजबूतीने उभा आहे. आणि ही जी महाविकास आघाडीची ताकद तयार झाली ना, तर ही ताकद मिळून भाजपने जे काही चेले चपाटे जमा केलेत ते नकली शिंदेला घेतलंय आणि सोबत ते म्हणते हीच खरी शिवसेना, अजित पवारला सोबत घेतलंय हे ते म्हणते हीच खरी राष्ट्रवादी, हे नकली लोक सारे सोबत घेतलेत, तर त्यांना गाडायसाठी ही महाविकास आघाडीची ताकद खतरनाक ठरणार आहे. तर हे मोदी शहांना चांगलं माहिती आहे, त्यामुळे धावत पळत धावत पळत सारखं महाराष्ट्राचे दौरे सुरू आहेत, सारखं महाराष्ट्रात सभा लावलेल्या आहेत. मागचं वर्षभर झालंय काही ना काही कारणाने, कुठं उद्घाटन कर, कुठं फीत काप, कुठं आणखी काय कर, कुठं फ्लायओव्हरला हे कर, कुठं इकडं तिकडं हे कर, काही कारण काढते. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळा दी आणि ते बाहेर कुठं ते काहीतरी ठेवू, हे असले काहीतरी कारण काढतात आणि दिल्लीहून लगेच महाराष्ट्रात येतात. म्हणजे ठाकरे नावाच्या एका बापामुळं, राजकीय बापामुळं ह्या दिल्लीच्या तथाकथित दिल्लीश्वरांना त्यांची तिकडे बसल्या बसल्या लगेच फाटती, ठाकरेंचं नाव घेतलं की लगेच महाराष्ट्रात पळत येते. तर इथं हे लक्षात घेतलं पाहिजे की उद्धव ठाकरे यांचे अठरा खासदार हे त्यांच्या स्वतःच्या बळावर, त्यांनी निवडलेल्या उमेदवारांवर, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या मेहनतीवर आणि शिवसैनिक आणि शिवसेनेच्या मतदारांनी दिलेल्या आशीर्वादामुळे निवडून आले होते, ना की मोदींच्या फोटोमुळे. आणि जर मोदींच्या फोटोमुळे निवडून यायचे असतील तर मी आधीच सांगितलं आहे की जर फडणवीसांच्या बुडामध्ये एवढा दम असेल तर मिशन अठ्ठेचाळीस म्हणा, कोणत्याही जागा डिक्लेअर करून टाका, कोणालाही उभा करा आणि मोदींचे फोटो लावा ना ना निवडून. आणि हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी की तुम्ही सगळेजण भरपूर शेअर करा, भाजपच्या नेत्यांपर्यंत पोहोचवा आणि त्यांनी मिशन अठ्ठेचाळीस म्हणावं. जर ते मिशन पंचेचाळीस प्लस म्हणले की ओळखून घ्यायचं की हे खोटं बोलते. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमधून खोट्याचे प्रशिक्षण वर्ग घेतले जाते. तर तुम्ही सगळेजण भरपूर शेअर करणार आहेत याची मला खात्री आहे. आणि या माझ्या मुद्द्याविषयी तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.